ढोकळा बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप बेसन घेतलेला आहे आणि तोच मेजरमेंटचा 1 कप घ्यायचा आहे. तो 1 कप मी दही घेतलेला आहे, 1 चमचा साखर टाकलेली आहे, स्वादानुसार मीठ टाकलेलं आहे आणि चिमूटभर हिंग टाकलेलं आहे. तसंच पाव चमचापेक्षा कमी मी हळद टाकून इथे थोडंसं पाणी घालून बॅटर व्यवस्थित एकजीव करून घेतले, मिक्सरमधून फिरवून घेतलेलं आहे. आणि आता त्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून ढवळून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये मी 2 चमचे तेल घातलं आहे आणि व्यवस्थित एकदम मिश्रण एकजीव करून घेतलेलं आहे. एका भांड्याला मी इथे तेल लावून बाजूला ठेवलेलं आहे. आता त्या मिश्रणामध्ये इनोचं 1 पॅकेट पूर्ण घातलेलं आहे. तुम्ही कुठचाही इनो वापरू शकता. आणि असं व्यवस्थित एकाच डायरेक्शनला फिरवायचं आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, याचं टेक्स्चर बदललं पाहिजे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण ज्या भांड्याला तेल लावलेलं आहे त्यामध्ये घालायचं आहे. कुठच्याही भांड्यामध्ये तुम्ही मिश्रण घातलं तरी चालेल, पण ते पूर्ण भरून घालायचं नाही आहे, कारण ढोकळा फुलतो आणि फुलण्यासाठी त्याला जागा हवी, म्हणून पाऊण भांडं, जे भांडं तुम्ही वापराल ते पाऊणच वापरायचं आहे, पूर्ण भरायचं नाही आहे. आता स्टीमर स्टीम करायला ठेवायचं आहे किंवा असं एका भांड्यामध्ये पाणी तापत ठेवायचं आहे. त्यामध्ये एक मी स्टँड घातलेला आहे आणि स्टँड घालून त्यामध्ये जो डबा आहे ज्यामध्ये आपण मिश्रण घातलं आहे ते ठेवायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे. त्यावर जड असं सामान ठेवायचं आहे. 12 मिनिटे मोठ्या आचेवर ठेवायचं आहे आणि उरलेले 3 मिनटं आहे ते मंद आचेवर ढोकळा आपल्याला चांगला स्टीम करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला फोडणी करायला लागेल, त्यासाठी मी इथे 6 ते 7 चमचे तेल गरम केलेलं आहे आणि त्यामध्ये राई, जिरं आणि कढीपत्ता घालून तडतडायला दिला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे. हिंग घातल्यानंतर 1 कप मी पाणी घातलेलं आहे. पाणी चांगलं बॉईल झाल्यानंतर ते मी 2 चमचे लिंबाचा रस घातलेला आहे. लिंबाचा रस घातला. आता ते पूर्ण बॉईल झाल्यानंतर त्यामध्ये मी 1 चमचा साखर घातलेली आहे आणि मिश्रण अगदी 1 मिनिटासाठी ढवळून घ्यायचे आणि गॅस बंद करायचा आहे आणि फोडणी थंड व्हायला द्यायची आहे. इथे 15 मिनिटानंतर आपला ढोकळा एकदम पूर्णपणे शिजलेला असेल. हा बघा, पूर्ण शिजलेला आहे. अगदी भांडं जे पाऊण होतं ते पूर्ण भरत आलेलं आहे. थंड झाल्यानंतर ढोकळा असं बाजूने व्यवस्थित उघडून घ्यायचा आहे. त्यानंतर एका ताटलीमध्ये घालायचं आहे. बघा किती ढोकळा एकदम सॉफ्ट झालेला आहे, जाळीदार झालेला आहे. हे बघा, चाकूच्या साहाय्याने तुम्हाला हवे असलेल्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. शक्यतो चौकोनीच कट करायचं आहे, कारण आपल्याला जी फोडणी केलेली आहे ती त्यामध्ये घालायची आहे.
हा बघा, असा व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे, कारण जी फोडणी आहे पूर्ण आतमध्येपर्यंत जायला पाहिजे, त्याने अजून ढोकळा आहे तो सॉफ्ट होतो. आणि एक लक्षात ठेवायचं की ज्या वेळेला आपण फोडणी करतो तेव्हा त्यामध्ये पाण्याचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं आहे आणि साखरेचं प्रमाण थोडं कमी असायला हवं, म्हणजे ते पाणी आहे ते पूर्ण आतमध्येपर्यंत जातं आणि ढोकळा एकदम सॉफ्ट होतो. त्यावर मी कोथिंबीर घातली आहे आणि उरलेली मी फोडणी त्यावर आता अशी घालून ठेवते आहे. आणि ढोकळा अजून सॉफ्ट व्हायला द्यायचा, पूर्ण नरम व्हायला द्यायचा आहे. असं पाणी घालून 5 ते 10 मिनटासाठी बाजूला ठेवायचं आहे. त्यानंतर खायला घ्यायचं आहे. टेस्टी आणि जाळीदार ढोकळा आपला तयार झालेला आहे. ही जर रेसिपी आपल्याला आवडली तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. बघा, पूर्णपणे ढोकळा एकदम जाळीदार झालेला आहे आणि थोड्या वेळाने त्याला जाळी फुटली जाईल. ही रेसिपी तुम्ही एकदा तरी नक्कीच ट्राय करा.